धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त अभिवादन. उदगीर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ दिनांक 14 ऑक्टोबर रोजी धम्मचक्र परिवर्तन दिनाचे औचित्य साधून अभिवादन कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी नगर परिषदेचे मुख्याधिकारी जाधव यांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिनांक 14 ऑक्टोबर 1956 साली लाखो अनुयायांच्या उपस्थितीत नागपूर दीक्षाभूमीत बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. या दिनाचे औचित्य साधून आज दिनांक 14 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ महापुरुषांच्या प्रतिमा ठेवून अभिवादनाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी बाबासाहेब सूर्यवंशी, शशिकांत बनसोडे, दीपक महालिंगे, किरण शिंदे, दशरथ वाघमारे, गायकवाड, गौतम गायकवाड, हेर आदींसह समाजबांधव उपस्थित होते. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी नागनाथ ससाणे, उदगीर, लातूर. घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.